चंद्रपूर महानगरपालिका अंतर्गत नाली सफाई कामगाराचे आज दिनांक 15 तारखेपासून बेमुदत आंदोलन सुरू आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आंदोलनकर्ते अस्मिता चांदेकर आहे. नेमकं काय प्रकरण आहे, आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया. ताई, तुम्ही आंदोलनासाठी बसलेले आहे, नेमकं काय प्रकरण आहे आणि काय मागण्या आहे तुमच्या?
आमच्या मागण्या आहे की दरवर्षीप्रमाणे आम्हाला बोनस मिळालं पाहिजे, आमचा किमान वेतन मिळाला पाहिजे आणि पेमेंट तारखेनुसार झाला पाहिजे. हाच आमचा हक्काचा पैसा मागत आहोत आम्ही.
आपल्यासोबत आंदोलनकर्ते राकेश भाऊ आहे, आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया काय प्रकरण आहे. भाऊ, तुम्ही आज आंदोलनाला बसले आहेत, काय मागण्या आहे आणि काय प्रकरण आहे?
आमच्या मागण्या आहे की आमचे हे जे नाली सफाई कामगार आहे, हे पूर्ण शहर स्वच्छ करण्याचं काम करते, नाली सफाई करतात, जनतेला स्वच्छतेच्या सुविधा देतात. पण यांच्यासोबत गेल्या 2.5 वर्षापासून हा अन्याय होत आहे. यापूर्वीचे जे कंत्राटदार होते ते कामगारांना किमान वेतनानुसार वेतन देऊन त्यांना दरवर्षी दिवाळीमध्ये बोनस देत होते. पण आता जे अमरावतीचे कंत्राटदार आहे दीपक उत्तराधिकारी, हे गेल्या 2 वर्षापासून यांना बोनस दिलेला नाही. आता हे तिसरं वर्ष सुरू आहे, बोनस नाही दिलं, किमान वेतनानुसार मानधन देत नाही आहे, EPF कर्मचाऱ्यांचे व्यवस्थित भरल्या जात नाही आहे, कर्मचाऱ्यांना सुरक्षा साहित्यसुद्धा पुरवल्या जात नाही. त्यामुळे या सर्व मागण्यांना घेऊन आम्ही आज 15 तारखेपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलेलं आहे.
हे आंदोलन केव्हापर्यंत चालू राहणार?
हे आंदोलन जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बेमुदत आंदोलन सुरू राहील.
मागण्या पूर्ण न झाल्यास पुढील भूमिका काय असेल?
आता मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काही दिवसावर दिवाळी आलेली आहे, तर कर्मचाऱ्यांच्या सगळ्या परिवारासह आम्ही इथे आमची धनत्रयोदशी असो, लक्ष्मीपूजन असो की गायगोधन असो, हे आम्ही सर्व परिवारासह, मुलाबाळासह आम्ही इथेच साजरी करू महानगरपालिका.
पर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत बेमुदत आंदोलन असंच सुरू ठेवणार, असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतलेला आहे. भैरव दिवसे, Adhar News Network, Chandrapur.